नमस्कार मित्रांनो, हॉरर स्टोरीज मराठी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझं नाव प्रियंका आहे. ही गोष्ट आहे साधारण दोन वर्षापूर्वीची, त्या रात्रीची, ज्या रात्री मी पहिल्यांदाच माझा स्वतःचा आवाज मला परत बोलताना ऐकला होता. त्या दिवसात मला वारंवार कामासाठी उशिरा घरी परतायला लागायचं. आमच्या गावातलं घर थोडं आतल्या बाजूला होतं. आजूबाजूला दाट झाडं आणि रस्त्यावर क्वचितच एखादीच लुकलुकणारी भलती लाईट. त्या रात्री पाऊस जोरात पडत होता. मी रेनकोट घातलेला, हातात मोबाईलचा टॉर्च. रस्ता पूर्ण ओला आणि चिखलाने भरलेला. जेव्हा मी गावाच्या वळणावर पोचले, तेव्हा अचानक कुणीतरी माझं नाव हळूच कुजबुजल्यासारखं वाटलं, प्रियंका. मी दचकले. मागे पाहिलं, कोणीच नव्हतं. मी पुढे निघाले. पण दोन मिनिटांनी पुन्हा, प्रियंका. यावेळी आवाज अगदी माझ्या जवळून आला. हृदयाचे ठोके वाढले. मी वेगाने घरी पोचले. घरी पोचल्यावर लाईट नव्हती. मी मोबाईलचा टॉर्च चालू ठेवून कपडे बदलायला खोलीत गेले. पण कपडे बदलताना आरशात काहीतरी विचित्र दिसलं. माझं प्रतिबिंब माझ्यासोबत हलत नव्हतं. मी हात वर केला. प्रतिबिंबाने एक सेकंद उशिराने हात वर केला. मी हादरले. मोबाईल खाली पडला. मी डोळे चोळून पुन्हा आरशाकडे पाहिलं. यावेळी माझं प्रतिबिंब हळूहळू हसत होतं आणि मी मी तर भीतीने गार झाले होते. आरशातल्या माझ्या दुसऱ्या रूपाने ओठ हलवले आणि त्याच्या तोंडातून अगदी माझ्यासारखाच आवाज बाहेर आला, तू घरी खूप उशिरा पोचलीस. मला वाटलं यावेळी येणारच नाहीस. मी किंचाळू शकले नाही. तेव्हाच बाहेरून दारावर खटकलं. मी थरथर कापत हॉलमध्ये गेले. दाराबाहेर माझ्या शेजारच्या काकू उभ्या होत्या. त्यांनी मला पाहताच म्हटलं, प्रियंका, तू आत कुणाशी बोलत होतीस का? आम्हाला आवाज येत होता.
माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी काही बोलणार इतक्यात माझ्या खोलीतून माझाच आवाज पुन्हा आला, "काकू, आत या ना. प्रियंका इथेच आहे." काकू थबकल्या. त्यांना कळलं, काहीतरी बरोबर नाही. मी डोळ्यांनी सुचवलं, आत येऊ नका. त्या ओरडल्या, "प्रियंका, पळ!" मी बाहेर पळाले. पाऊस तुफान होता. काकू माझ्या मागे. पण एक वेळ अशी आली की मला जाणवलं, कोणीतरी माझ्या अगदी पाठोपाठ धावत आहे. मी मागे वळून पाहिलं. एक सावली. ती अगदी माझ्या उंचीसारखी. माझ्या चालण्यासारखी. जणू माझंच दुसरं रूप. ती सावली वीज चमकली त्या क्षणी एक सेकंद दिसली. चेहरा माझाच, पण डोळे खोल काळे. ती माझ्यावर झेपावली. मी बेशुद्ध पडले. डोळे उघडले तेव्हा सकाळ झाली होती. मी घरात नव्हते, शेजाऱ्यांच्या घरी होते. त्यांनी सांगितलं, काल रात्री माझं घर रिकामं होतं. खिडक्या उघड्या, पण आतून कुठून तरी कुणाचा तरी पावलांचा आवाज येत होता. आरशातल्या दुसऱ्या प्रियंकाचा काहीच मागमूस नव्हता. काकूंनी फक्त एकच वाक्य म्हटलं, कधी कधी काही रस्ते आणि काही वेळा आपल्या मागे आपल्यासारखंच काहीतरी लागून येतं. आजही काही वेळा मला रात्री बाहेरून माझा आवाज ऐकू येतो, "प्रियंका, दार उघड." पण मी दार कधीच उघडत नाही. कारण मला माहीत आहे, जी दाराबाहेर उभी असते, ती मी नाही.